शेतकरी मित्रांनो राम राम. एस बी सीड्स मध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे सुळे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या गावामध्ये दादांना भेट देण्यासाठी. त्यांनी आपली ही एस बी समृद्धीची व्हरायटी मागच्या वर्षी ट्राय केलेली होती, त्याच्यानंतर त्यांनी यावर्षी पण लावली. आता दोघं वर्षामध्ये त्यांना काय काय अनुभव आले हे बोलण्यासाठी आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहे. आता तुम्ही माझ्या मागे ही चाळ बघू शकता, ही साधारणतः पूर्ण चाळ ही भरलेली आहे. हे आता आपण दादांनाच विचारू की त्यांना काय अनुभव आले, किती कांदा निघाला, काय निघाला, किती किलो बियाणं घेतलेलं होतं, कसं होतं. चला तर मग बोलूया त्यांच्यासोबत. दादा नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव पंडित सखाराम पवार, राहणार सुळे.
आता हे तुम्ही कोणतं कांदा बियाणं घेतलेलं होतं यावर?
आम्ही यावर्षी काही रे समृद्धीचा काही बियाणं घेतलं, पण तर त्या बियाणापासून आम्हाला बरंच चांगला वाटला, म्हणजे क्वालिटी बी चांगली आहे आणि उगवण पण चांगली झाली.
अच्छा, त्या हां हं. अच्छा, हां,
म्हणजे आम्ही अगोदर दुसरं बियाणं वापरत होतो, पण या वर्षी गेल्या वर्षीपासून आम्ही हा काहीर समृद्धीचा बियाणा वापरल्यामुळे आम्हाला उत्पन्न पण चांगलं आलं.
वापरला. अच्छा, म्हणजे इतर कंपन्यांपेक्षा हा माल जास्त निघतो का?
हम्म. जास्त निघाला आम्हाला यावर्षी.
बरं, अ, पाणी वगैरे कसं लागतं, कमी लागतं?
पाणी या बाय आम्ही काय रे पद काय रे आम्ही पंधरा दिवसातच पाणी भरतो आम्ही.
हां.
म्हणजे साधारण आम्ही पंधरा दिवसाला एक पाणी देतो.
हं. अच्छा, मग किती पाणी लागले तरी याला?
हा हा तरी साधारण आम्हाला आठ पाणी लागले.
आठ पाणी लागले.
हा, आणि लावल्यापासून थोडंसं एक पाणी फक्त जास्त झालं, नववा पाणी नाही तर आम्ही आठच पाणीमध्ये कांदा हे काढले.
अच्छा. हां, बरोबर. बरं, क्वालिटी वगैरे कशी वाटते इतर कंपन्यांच्या कांद्यापेक्षा?
नाही, चांगले आहे, क्वालिटी चांगली आहे, म्हणजे चांगला टिकण्यासारखा माल आहे, कोजळी धरत नाही, चांगला माल आहे.
हां, अच्छा. कोदळी नाही धरत, सड वगैरे काही?
नाही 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 काही नाही, एकदम भारी माल आहे.
बरं, गोलटी वगैरे काही, खाज वगैरे काय?
गोलटी थोडीशी निघतच ती, कारण जाळून लावल्यामुळं थोडी निघतच गोलटी, पण एवढी काही निघत नाही.
हां, हां. अच्छा, बरोबर. बाकी कांदा मीडियम साईज मध्ये का जास्त मोठा होतो?
मिडियम साईज मध्ये एकदम कांदा चांगला आहे.
अच्छा, मार्केटला घेऊन गेल्यानंतर भाव भेटतो का चांगला?
भेट भेटतं भेटतं चांगला भेटतं. आता पण गोलटी पण घेऊन गेले होते, चांगली म्हणजे काही बाजार कमी तरी बी चांगली मिळ गेली ती, सोळाशे रुपये गेली ती गोलटी.
हां, हां. हां, म्हणजे अरे बापरे! अच्छा, अच्छा.
हा
म्हणजे गोलटीला सुद्धा एवढा भाव भेटतो.
हा गोलटीला आता हेच गोलटी निवडून काढली नाही तर काय एवढी चार ट्रॅक्टर मध्ये फक्त एवढी माल निघाला, काहीच नाही.
अच्छा. अच्छा,
म्हणजे ते बी थोडा वलावामुळे निघाला, नाही तर काही सोडलेला काही नाही तसं.
बरोबर. हां, आता ही मागे चाळ आहे, याच्यात साधारणतः किती ट्रॅक्टर कांदा आहे?
हा, याच्यात टाकलेला म्हणजे सुरुवातीला आम्ही टाकले नऊ ट्रॅक्टर.
अच्छा.
हा, पण ते थोडं सुसले गेले असतील, पण ते धरला तरी आम्हाला कसे बी धरला तरी साडेसात ट्रॅक्टर म्हणजे जाळी लावून निघणार आम.
हं. माल चांगला. बरोबर. म्हणजे तुम्ही हे समृद्धीचं बियाणं वापरून संपुष्ट आहात का, समाधानी आहात का तुम्ही?
नाही, समाधानी आहेत आम्ही, बियाणापासून समाधानी आहेत.
अच्छा, मागच्या वर्षीचा आणि या वर्षीच्या क्वालिटीमध्ये काही फरक पडलाय?
फरक म्हणजे अशा मागच्या वर्षी थोडासा आम्हाला बी अनुभव नव्हता, या वर्षी अनुभव आल्यामुळं म्हणजे चांगला आहे यावर्षी.
हो. बरोबर, म्हणजे क्वालिटी सेम आहे ना मागच्या वर्षाची?
हा, क्वालिटी चांगली आहे सगळ्याच गोष्ट, म्हणजे काही बदल झालेला नाही.
म्हणजे क्वालिटीमध्ये बदल होत नाही. बरं, शेतकरी बांधवांना काय सांगाल मग तुम्ही या बियाण्याबाबत?
नाही, आम्ही सांगतो तुम्ही समृद्धीचा बियाणं वापरा, चांगला आहे.
हा हं,
कारण काय त्याच्यापासून उत्पन्न पण चांगला येतं, कोजळी धरत नाही.
हा
आम्ही गेल्या वर्षी पण वापरला, पण आता या वर्षी तर अजून काही म्हणजे वाटत नाही बुवा. पण गेल्या वर्षी काही कोजळी पण धरलेली नव्हती.
हा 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 म्हणजे चांगलं आहे.
हा, चांगला आहे.
बरं, शेतकरी मित्रांनो, जसं तुम्ही ऐकलंय की दादांनी सांगितलंय कोजळी धरत नाही, चांगला पाण्यात येतो, जर्मिनेशनमध्ये जास्त फेल होत नाही, त्याच्यानंतर क्वालिटीमध्ये काहीच फरक पडत नाही. पावसामध्ये मागच्या वर्षी पाऊस होता दादा जर्मिनेशनमध्ये, बरोबर?
हा, पाऊस होता. हा,
जेव्हा तुम्ही बियाणं टाकलं तरी बियाणं उगवलं का?
तरी उगवला, चांगला उगवला.
बरं, जसं की मागच्या वर्षी सुद्धा बियाणं उगवलेलं होतं, या वर्षी पण तुम्ही नक्की घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.